राम राम मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो फक्त आपल्या शेतकरी बांधवासाठी आहे. म्हणजे किती चौकडं पाहिलं तर एकच दणका, म्हणजे महाराष्ट्रामध्ये चालणारं जे पीक आहे त्याचं नाव आहे मक्का. तर त्या मक्का पिकावरती काही लोकांनी असा प्रयोग केला, असा प्रयोग करून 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 त्यांना डायरेक्ट मक्कावरती औषध आणायचं कामच पडलं नाही का? हे खरं आहे का ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. हे खरं आहे का, हे खोटं आहे का ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे पन्नास टक्के लोकांनी दारूचा वापर केला, काही लोकांनी दारूचा वापर न करता काही लोकांनी कायच सोड्याचा वापर केला, काही लोकांनी <clears throat> टॉनिगेटचा वापर केला, काही लोकांनी कोणतंही औषध मारून पाहिलं तर ते आळे जाणार का, त्याच्याच दणका महाराष्ट्रावर. मी काल इंस्टावरती गेलो, इंस्टावरती जेव्हा ओपन करत होतो तेव्हा एका माणसाने सांगितलं की मक्कावरील आळा या सोड्याच्या पुड्याने जाते. सहजपणे सोड्याच्या पुड्याने आपला शेतकऱ्यांनी घेतलं आणि मारून बघितलं तर मक्का जळून गेली, तर पुढं कसं होणार, कसं काय होणार, कोणच्यावर इल्जाम घेणार, कंपन्यावर घेणार का <clears throat> सोड्याच्या कंपनीवर घेणार का कोणच्यावर घेणार, हे तुमच्यावर अवलंबून असतं. म्हणजे काय तुम्ही म्हणत असाल हे खरं आहे का, ते सुद्धा आपण ऐकणार आहोत. हो, अरे हे यांना आळाई जाती का ते सुद्धा बघूया. म्हणजे यांना आळाई जर गेली तर खूपच चांगलं, कंपनीवाल्यांना सांगून देणं पडेल औषध बंद करा, हे नका आम्हाला नाही पाहिजे. कोणी म्हणतं दारू ना जाते, कोणी म्हणतं सोड्याच्या पुढे ना जाते, ते सुद्धा आपण पता करणार आहोत. त्याच्या आधी मग तुम्हाला बघायचं आहे की व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर हेच शोध घेण्यासाठी मी आलेलो आहे शेताच्या मक्काच्या वावरामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, इंस्टावरती काल काल व्हिडिओ चालू होता आणि मी सहज गेलो आणि सहज गेल्याच्या नंतर बघितलं त्या माणसाने तिथं निवलं काय होतं ते पण सांगतो. त्या माणसाने निवलं होतं तिथं <clears throat> सोड्याच्या पुड्याने आळे जाते म्हणे. आळे जर गेले असते शेतकरी बांधवांनो, ते टॉनिगेट औषध आहे, म्हणजे दिल्ली गेट म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे टॉनिगेट म्हणत असेल, तेच औषध मारायला पाहिजे, दुसरं औषध मारून फायदा नाही. <clears throat> आता काय झालेलं आहे, आता प्रत्येक काही कमेंट काय होतं त्याच्या खाली, हे औषध आम्ही मारलं, सोड्याचा पुडा केला, एका बाटलीत घेतलं, अर्धा किलो पाडलं, काहीच तर मक्काच जळून गेल्या, तर काहीच आळेसुद्धा मेली. तर ते काय असतं, ज्या जाती असते काय, ह्या जातीवर केलं आहे. म्हणजे तुमच्यामध्ये जे बदल आहे तो बदल कसा करायचा मी ते सांगतो. म्हणजे शेतकरी बांधवांनो काय असतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही पण तेव्हा औषध मारता तेव्हा त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे ते सुद्धा सांगतो. तुमच्या शेतामध्ये जेव्हा तुम्ही औषध देत असता त्या औषधामध्ये पहिले आपण चेकिंग करायला पाहिजे.
की हे चालणार आहे का नाही चालणार. तुम्ही <clears throat> आता सोड्याचा जे लोकांनी वापर केला आहे, एखाद्या बारची जळूनसुद्धा जाऊ शकते, काही पण होऊ शकते. पण आपण जेव्हा टॉनिक गेट म्हणजे दिल्ली गेट जेव्हा मारतो तेव्हा त्याची गॅरंटी असते, म्हणजे त्यांना आळाई जातेत पण मक्कावरती काय इफेक्ट येत नाही. आला तर आपण कंपनीला कंप्लेंट देऊ शकतो, आमची मक्का जळून गेली, असं झालं तसं झालं. आणि तुम्ही जर निर्माण जर मक्का जळून गेली या सोड्याच्या पुढे ना, तर तुम्ही कोणाला कंप्लेंट करणार शेतकरी बांधवांनो ते नक्की सांगा. कोणत्या अधिकाऱ्याला कमेंट करणार, कोणत्या कंपनीला करणार, कंपनीवाले तुम्हाला आम्ही टाका सांगितलं होतं का, मग तुम्ही बळजबरी टाकू नका. हे आहे दोन प्र दुष्ट प्रमाण आहे, याच्यावरती काही पण सुद्धा होऊ शकतं. तेच सांगायसाठी आजचा व्हिडिओ होता. का बरं right one tick, right one tick म्हणजे राईट वन टिक म्हणजे टिक मारलेली आहे ती चांगलं आहे. म्हणजे दिल्ली गेट हे औषध वापरा, ते चांगलं आहे. टॉनी गेट खूप भारी आहे, काहून की त्याच्यापासूनच लोक आजची आळाई जात आहे. नाहीतर पन्नास टक्के लोकांनी दारूचा वापर केला आहे, काही करून बघितलं दारूनासुद्धा आळाई जाते. पण हे अजून परफेक्टली करण्यात आलं आहे की तेच मारून बघा म्हणून आज सांगण्यात नाही आलेलं आहे. पण काही लोकांना मारून बघितलं आहे, काही लोकांना गेलीसुद्धा आहे. पण हे नवीनच ऐकलं काल मी, तर म्हणून सांगितलं आहे. अजूनसुद्धा कोणी वापरलं नाही, वापरले असं आलं मेले असं, काहीचे पिवळ्या काही मक्काची जळून गेली असं, यांना काही होत सुद्धा नाही. काहून की हे कशासाठी दिलेलं आहे, म हे कशासाठी दिलेलं आहे, मक्कावरील कपड्यावरील ते धूळ असते का धूळ, कपड्यावर धूळ निघणारी, कपडे धुणारी धूळ ती निघून जाते. आणि याच्यातले ते किटवणे मारणार का, ते मळ निघायची, मक्कात कुठं मळ असतो का? अरे काही पण लोक करून राहिले शेतकरी. शेतकरी बांधवांनो असं करू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ह्याच्यामध्ये फसू शकता. कशामुळे सांगतोय की अजून पन्नास टक्के लोकांनी प्रयोग केला नाही, करत करू नका, म्हणजे हे रॉंग आहे कुठंतरी, इस्ट्रिक रॉंग प्लस मायनस म्हणजे हो करा नका. हे कशाला करता, म्हणजे ह्याच्यापासून मक्कावरील पीक बरबाद होतं. कशाला बरबाद होता, पैसे घालू नका. तुम्ही जे आपल्या आयुष्यात खतं बियाणं भेटतं ते घेऊन या. पण लगेच जर याच्यावरून जर पावर पडला, म्हणजे सोड्याचा पडून जर आळाई मेली तर खूप चांगलं आहे. म्हणजे त्याच्यावरून काही लोकांनी प्रयोग केला, काही लोक करू नका, हे सांगणं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणजे काही लोक म्हणजे काही सांगतात पण आणि ते नाही मेले आणि मक्काचं पीक जर खराब झालं तर काय करणार शेतकरी तुम्ही, तुम्हीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.